एमपीएससीची परीक्षा पुढे ढकलली, विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला मोठं यश. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या बैठकीमध्ये निर्णय. बदलापूर प्रकरणी आरोपीवरती पोक्सो अंतर्गत कारवाई होणार, उच्च न्यायालयाचे सरकारला निर्देश. 24 ऑगस्टच्या महाराष्ट्र बंदमध्ये सहभागी व्हा. बदलापूर घटनेच्या निषेधामागे ज्यांचं राजकारण वाटतंय ते विकृत, उद्धव यांची सरकारवर टीका. बदलापूर घटनेनंतर राज्य सरकार सतर्क, नियुक्तीआधी शाळा कर्मचाऱ्यांची आता होणार चारित्र्य पडताळणी, शालेय शिक्षण विभागानं काढला अध्यादेश. शाळांमधून होणार लैंगिकतेसंबंधी जनजागृती, गुड टच बॅड टच उपक्रम शाळांमध्ये अनिवार्य करणार, महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. अनुसूचित जातीच्या उपवर्गीकरणास सदावर्ते यांचा विरोध, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरोधात पुनर्विचार याचिका. वकील गुणरत्न सदावर्ते आणि जयश्री सदावर्ते यांची न्यायालयामध्ये पुनर्विचार याचिका. स्वातंत्र्यदिनी मुसलमान विद्यार्थ्यांकडून देशाभिमानाच्या घोषणा नाही, त्या निंदनीय प्रकाराबाबत नागठाणे बंदची हाक, संबंधितांवरती कारवाई करण्याची ग्रामस्थांची मागणी. पंतप्रधान नरेंद्र मोदी पोलंडमध्ये जागवल्या गेल्या महाराष्ट्राच्या स्मृती. पंतप्रधान यांच्याकडून वॉर्सो येथील राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मारकाला केलं अभिवादन.